नमस्कार, Mastar Mind आपलं स्वागत आहे. बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडलं. निकालाबाबतची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. येत्या तेवीस नोव्हेंबरला म्हणजेच उद्या मतमोजणी होणार आहे. मागील वर्षापेक्षा यंदाच्या निवडणुकीमध्ये जास्त मतदान झाले आहे. महाराष्ट्र राज्यात एकूण पासष्ट टक्के मतदान झाले आहे. यंदा वाढलेल्या मतदानाच्या टक्क्याने कोणाला फटका बसणार आणि जास्तीचे मतदान कोणाला तारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि औत्सुक्याचं आहे. आता सर्व दिग्गज आणि नव्या उमेदवारांचे भवितव्य मतदानपेटीत असून उद्या म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला निकाल येणार आहे. तत्पूर्वी पुणे जिल्हा आणि बारामती मतदारसंघातील भोर, वेल्हा आणि मुळशी या मतदारसंघाचा आढावा आपण घेऊया. या मतदारसंघात मतदानाचा टक्का आणि त्यातून उभ्या राहिलेल्या राजकीय समीकरणांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीला वेगळेच वळण मिळते की काय असे चित्र निर्माण झाले आहे. भोर तालुक्यात त्र्याहत्तर पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झालं असून एक लाख सत्तर हजार दोनशे तेरा मतदारांपैकी एक लाख पंचवीस हजार एकशे शहात्तर जणांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. विशेष म्हणजे येथे पुरुष आणि महिलांचे मतदान जवळपास समान होते आणि जनतेमध्ये उत्साह पाहायला मिळाला. वेल्हा तालुक्याने तर त्र्याहत्तर पूर्णांक शहाऐंशी टक्क्याचा उच्चांक गाठत लोकशाही प्रक्रियेवर आपला विश्वास व्यक्त केला. वेल्ह्यामध्ये चोपन्न हजार पन्नास मतदारांपैकी एकोणचाळीस हजार नऊशे एकवीस जणांनी मतदान केले असून महिलांचा उल्लेखनीय सहभाग वेल्हा तालुक्यामध्ये दिसून आला. मात्र मुळशी तालुक्याच्या आकडेवाऱ्यांनी भोर वेल्ह्याच्या जोडीला तितकीशी चमक दाखविली नाही. दोन लाख सहा हजार पंधरा मतदारांपैकी फक्त एक लाख सव्वीस हजार सहाशे सात मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानाचा टक्का एकसष्ट पूर्णांक सेहेचाळीस टक्के इतकाच राहिला आहे. मुळशीतील मतदारांची अनास्था यंदाच्या निवडणुकीतील राजकीय विश्लेषणाचा महत्त्वाचा मुद्दा ठरू शकते. आता ते पाहावं लागणार आहे. संपूर्ण मतदारसंघाचा विचार करता एकूण चार लाख तीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदारांपैकी दोन लाख एक्क्याण्णव हजार सातशे चार जणांनी मतदान केले असून सरासरी मतदानाचा टक्का सदुसष्ट पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतका आहे. भोर विधानसभा मतदारसंघ हा पुणे जिल्ह्याच्या राजकारणातील एक महत्त्वाचा भाग असून त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांनी या मतदारसंघावर दीर्घकाळ नेतृत्व केले आणि त्यानंतर Sangram Thopate यांनी हा वारसा पुढे नेत सलग तीन वेळा विजय मिळवला. मात्र यंदाची निवडणूक अधिक चुरशीची ठरणार आहे, कारण महायुती आणि महाविकास आघाडी या दोन मोठ्या राजकीय गटांमध्ये काटेची टक्कर पाहायला मिळते आहे. Sangram Thopate यांचं संघटन कौशल्य आणि जनसंपर्क याची ताकद आणि राष्ट्रवादीच्या Shankar Mandekar यांनी मुळशीतल्या वाढलेल्या प्रभावाचा फायदा उचलत दोन्ही नेत्यांनी मैदान गाजविण्याची शक्यता निर्माण केली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विजयाचे फलक लावायला सुरुवात केली आहे, विशेषतः मांडेकर यांच्या कार्यकर्त्यांनी. याचवेळी शिवसेनेचे Kuldeep Konde जे अपक्ष म्हणून उभारलेले होते आणि भाजपाचे किरण दगडे तेही या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उभारले होते, यांनी आक्रमक प्रचार करून आपली उपस्थिती दाखवून दिली आहे. यंदाची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आधारित असली तरी नव्या राजकीय शक्तींचा उदय आणि पारंपरिक पक्षाची संघर्षशील वृत्ती यामुळे चुरस अधिकच रंगतदार झाली आहे. भोर मतदारसंघातील ही निवडणूक केवळ स्थानिक राजकीय समीकरण नव्हे तर राज्याच्या राजकीय भवितव्यावरही प्रभाव टाकणारी ठरणार आहे. तेवीस तारखेला निकाल जाहीर होईल, तोपर्यंत सर्वांच्या नजरा या मतदारसंघांकडे लागून राहिलेल्या आहेत. विकास, नेतृत्व आणि जनतेचा विश्वास या मुद्द्यावर कोण विजय मिळवणार याची उत्सुकता आता शिगेला पोचली आहे. एका बाजूला काँग्रेसचा अनुभव आणि दुसऱ्या बाजूला नव्या ताकदीची तरुण मंडळी, या दोन टोकांच्या संघर्षाचा थरार नक्कीच ऐतिहासिक ठरणार आहे. तेव्हा आपण त्याची वाट पाहूया. तुर्तास आपण इथेच थांबू. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण त्याला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील वेळेस अजून माहितीपूर्ण चर्चेसाठी आपण भेटूया. धन्यवाद.